वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ, या ओवीप्रमाणे आमचं एक छोटंसं मंडळ आहे या मुक्काम बीडखुर्द गावी, जय महालक्ष्मी सेवा संस्था. जय महालक्ष्मी सेवा संस्थेचा उद्देशच आहे की सामाजिक आणि शैक्षणिक कसं आपल्याला समाजाला आपल्याला कशी उन्नती करता येईल या युक्तीप्रमाणे नेहमीच कार्य करत असते. पण हे कार्य करण्यासाठी आमदार महेंद्र शेठ थोरवे फाउंडेशन आणि त्यांच्यामार्फत आपल्याला जी वृक्ष मिळाले ते सेवा सोशल सर्व्हिस सोसायटी पुणे यांच्याकडून हे वृक्ष आले आणि या वृक्षारोपणाची जी संधी किंवा या सामाजिक उपक्रमात खारीचा वाटा म्हणून आम्हाला या संस्थेला निवडलं किंवा या आमच्या गावाला निवडलं बीड खुर्द, तर त्याबद्दल मी आमच्या जय महालक्ष्मी सेवा संस्था आणि मुक्काम बीड खुर्द, मौजे बीड खुर्द यांच्यातर्फे आमदार साहेबांचे तसेच त्या सेवा संस्थेचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
आणि आज यावर्षी आम्ही सुरुवात केली. यावर्षी वर्षानुवर्षे जेवढं आम्हाला प्रयत्न करता येईल तेवढे वर्ष आम्ही ती झाडे लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि बीडवाल्यांनी, बीडच्या मुलांनी आम्हाला जे सहकार्य केलं असंच खरवई, जांभरुण, बीड, वणी, केळवली या ठिकाणी ही लोकं पण आमच्या संस्थेला सहकार्य करतील आणि आमच्या संघटनेच्या मार्फत आम्ही हा उपक्रम वर्षानुवर्ष करू. आणि या ठिकाणी बीड ग्रामस्थांचं मुख्यतः मी आभार मानेन की त्यांनी आम्हाला या ठिकाणी या कार्यक्रमासाठी सहकार्य केलं.
लक्ष झाडं आम्ही किती लावतोय याच्यापेक्षा ती झाडं कशी जगवली जातील याचंही नियोजन आम्ही आमच्या फाउंडेशनच्या वतीने, आमच्या शिवसेनेच्या वतीने करणार आहोत.